आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील सोनंद गावात हॉटेल मटन भाकरीचा आड जुगार चालत असलेल्या हॉटेलवर पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 52 पत्त्यांचा डाव खेळत असताना 50 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. यामध्ये आतापर्यंत सर्वात मोठी रक्कम जवळपास 2 कोटी 68 लाख 72,150 रुपये मुद्देमाल जप्त केलाय. सोलापूर जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी केली आहे. याबाबत सांगोला तालुक्यातील सोनंद या ठिकाणी हॉटेल मटन भाकरीच्या सिमेंट पत्र्याच्या खोलीत असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली. विनापरवाना जुगार क्लब चालवणारे सचिन साहेबराव काशीद, राहणार सोनंद, तालुका सांगोला आणि शंभुलिंग प्रकाश तेरदाळ, राहणार अथणी, जिल्हा बेळगाव जुगार क्लब चालवत असताना त्यांच्यावर छापा टाकून पोलिसांनी कारवाई केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी रक्कम जुगार अड्ड्यावर मिळाली असून ती पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. त्याबरोबरच 50 जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.